आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
गणपती बाप्पा मोरया. मी दिलीप पोहनेरकर E D T V न्यूजच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं सर्व गणेश भक्तांचं स्वागत करतो. भक्त हो, आज ज्या आनंदाला आपल्या पारावर राहत नाही अशा गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर आपल्या लाडक्या बाप्पांचं आगमन झालेलं आहे. अकरा दिवस ज्या गणपती बाप्पांची आपण मनोभावे पूजा करतो, त्यांच्याकडे आपण काही मागणीही मागतो आणि ते पूर्ण करणारा कोण आहे तर तो आहे गणपती बाप्पा. आणि म्हणूनच अकरा दिवस या गणपती बाप्पाचं आपण न विसरता न चुकता सर्व काही सुव्यवस्थित करतो, म्हणूनच आपलं आयुष्यही सुव्यवस्थित होतं. जालना शहरामध्ये गेल्या अनेक वर्षांच्या कालखंडानंतर न भूतो असं म्हणता येईल की प्रचंड उंचच्या उंच गणेश मूर्तींची स्थापना करण्यात आली आहे. भविष्यती हे मी यासाठी म्हणत नाही की कदाचित पुढच्या वर्षी याही पेक्षा जास्त भव्य दिव्य आणि उंच मूर्तींची प्रतिष्ठापना होऊ शकते. भक्त हो, आज जालना शहरात ज्या गणेश मूर्तींची पूजा झाली, ज्यांची स्थापना झाली, त्या मूर्तींकडे एकदा आपण पाहूयात. शहरामध्ये अतिभव्य दिव्य गणपती बाप्पांच्या मूर्ती आहेत, ज्यांचे वर्णन करण्यासाठी माझे शब्दही तोकडे पडत आहेत. आपण पाहत आहात जालना शहरात आज गणेशोत्सवाच्या दरम्यान विविध भागांतून मिरवणूक काढण्यात आलेल्या गणेश मूर्तींची ही मिरवणूक.
भक्तांचा उत्साह काय असतो ते फक्त पाहायला मिळते ते गणेशोत्सवातच. ढोल ताशांच्या गजरात गणपती बाप्पा मोरया या घोषणा द्यायला हे भक्त विसरत नाहीत. कुठून एवढी यांच्या अंगामध्ये ताकद येते ते कळत नाही, परंतु किमान बारा घंटे तरी हे गणेश भक्त जयघोष करत असतात आणि ढोल ताशे, बँड पथक, तडम ताशे, साऊंड सिस्टीम हे सर्व काही अविरतपणे सुरू असतं. कदाचित गणपती बाप्पाच त्यांना यासाठी ताकद देतो की काय असे वाटले तर वावगे ठरणार नाही. गणेश भक्त हो, ही तर झलक आहे. अजून गणपती बाप्पा स्थानापन्न व्हायचे आहेत. ते स्थानापन्न झाल्यानंतर त्यांच्यासाठी काय वेगवेगळे देखावे आहेत हे आपण नंतर पाहणारच आहोत. कदाचित परवापासून गौरी गणपती देखील यायला लागले आहेत. त्यामुळे तीन दिवसाच्या या गौरींच्या आगमनानंतर गणपतींच्या देखाव्याला सुरुवात होईल. परंतु एक मात्र नक्की बरं का, तुम्ही आजच ठरवून ठेवा की किती दिवस गणपती पाहायचे. गणेश भक्तांमधील उत्साह आणि या भव्य दिव्य मूर्ती पाहून मला तरी वाटतं की किमान चार दिवस तरी हे गणपती पाहावे लागणार आहेत, कारण एका दिवसात हे सर्व गणपती पाहणे शक्यच होणार नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या वेळेचं नियोजन देखील करून ठेवा. कोविडच्या काळात तीन फुटांपेक्षा जास्त उंचीच्या गणेश मूर्तींना परवानगी नव्हती. कदाचित त्यावेळेस भक्तांची राहिलेली इच्छा यावेळी पूर्ण झाली की काय असे म्हणावे लागेल, कारण अतिभव्य दिव्य आणि उंचच्या उंच विविध प्रकारच्या गणेश मूर्ती यावेळी मिरवणुकीत दिसल्या.
चार दिवसानंतर या गणपती बाप्पांसमोर वेगवेगळे देखावे देखील साजरे केले जातील आणि हे पाहण्यासाठी गणपती बाप्पांचे भक्त प्रचंड गर्दी करतील यात तीळ मात्र शंका नाही. आज दुपारी बारा वाजल्यापासून जालना शहरात गल्लीबोळात मुख्य रस्त्यांवर एकच धामधूम, एकच आवाज येत होता, तो म्हणजे ढोल ताशांचा. आणि त्यासोबत कुठे ना कुठेतरी गणपती बाप्पा मोरया हे देखील ऐकायला मिळत होतं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्ये सुसर्वदा असे म्हणत गणेश भक्त या गणपतीच्या आगमनानिमित्त हर्षोल्लास आणि आनंदात न्हावून निघालेले होते. कारण बुद्धीची देवता गणपती आहे. विघ्न टाळण्यासाठी देखील आपण गणपतीलाच आळवतो. त्यामुळे आपलं आयुष्य सुखकर करण्यासाठी गणपतीची अत्यंत आवश्यकता आहे आणि त्याची मनधरणी करणं, त्याचं जंगी स्वागत करणं आणि त्याला आपल्या घरी किंवा सार्वजनिक ठिकाणी विराजमान करणं यात गणेश भक्तांना अत्यंत आनंद वाटतो. चला तर मग आज इथेच थांबूयात आणि चार दिवसानंतर पुन्हा एकदा याच गणपती बाप्पासमोर काय काय देखावे केले आहेत हे पाहण्यासाठी वेळ देऊयात. मी दिलीप पोहनेरकर, E D T V news, Jalna.
श्री गणेश महासंघ.